Aksharaj news, अचूक वेध, अचूक बातमी.
माझी लाडकी बहीण योजनेसंदर्भात उकळाई आश्रम येथे बैठक संपन्न. जिल्हाधिकारी अभिजित राऊत यांच्या मार्गदर्शनाखाली तालुकास्तरीय समिती आणि ग्रामस्तरीय समितीची दिनांक 30 जुलै रोजी हदगाव येथील उकळाई आश्रम येथे आढावा बैठक घेण्यात आली. या बैठकीला अंगणवाडी सेविका, कृषी सहाय्यक, ग्रामसेवक आणि इतर पदाधिकारी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. या बैठकीमध्ये मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसंदर्भात येणाऱ्या अडचणी, ऑफलाईन केलेली फॉर्म भरून घेणे आणि इतर माहिती आणि सूचना देण्यात आल्या. अक्षराज मीडियासाठी बालाजी गायकवाड, हदगाव, नांदेड.
आज माननीय तहसीलदार साहेब यांच्या अध्यक्षतेखाली ग्रामस्तरीय समिती व तसेच तालुकास्तरीय समिती यांची आपण या ठिकाणी बैठक आयोजित केली होती. या आढावा बैठकीमध्ये आपण तालुकास्तरीय समितीचं कामकाज, तालुकास्तरीय समितीने कशा प्रकारे अर्ज अप्रूव्हल करावेत व ग्रामस्तरीय समितीने कशा प्रकारे फॉर्म ऑनलाईन करून द्यावेत, या संदर्भात आपण त्यांना सविस्तर मार्गदर्शन केलं आहे. मगाशी साहेबांनी सांगितल्याप्रमाणे आपल्याकडे साधारणतः आज रोजीपर्यंत 41,000 हे अर्ज आपल्याकडे ऑनलाईन प्राप्त झाले आहेत व तसेच 10 ते 15 हजार अर्ज आपल्याकडे आणखी ऑफलाईन स्वरूपामध्ये आहेत. आणि ग्रामस्तरीय समितींना या सूचना देऊन आपण हे आलेले ऑफलाईन अर्ज आहेत ते लवकरात लवकर चांगल्या योग्य पद्धतीने, ज्या कमीत कमी त्रुटी, म्हणजे त्रुटी, जास्तीत जास्त त्रुटी आपण दूर करून आपण योग्य पद्धतीने अर्ज ऑनलाईन करावेत आणि ऑनलाईन करून नंतर आपल्याकडे आमच्याकडे अप्रुव्हलला पाठवावेत, जेणेकरून आम्ही तालुकास्तरीय समिती त्याची छाननी करून मान्य जिल्हाधिकारी महोदयांकडे अंतिम अप्रुव्हलसाठी पाठवू, जेणेकरून आपल्याला त्यांना रक्षाबंधन पूर्व किंवा 19 ऑगस्टपर्यंत त्यांना आपल्या जास्तीत जास्त महिला भगिनींना लाभ मिळेल, यासाठी आम्ही या ठिकाणी नियोजन केलेलं आहे. हे अर्ज जे आहेत हा लाभार्थी स्वतःच्या मोबाईलद्वारे सुद्धा त्या ऍप्लिकेशनमधून भरू शकतो किंवा नारी शक्ती दूत ऍपमध्ये त्यांनी एक सात आठ प्रकार त्यांनी त्या ठिकाणी ऑप्शन अवेलेबल करून दिले आहेत. अंगणवाडी सेविका असेल, आशा असेल, ग्रामसेवक असतील, त्या ठिकाणी ग्रामस्तरीय पातळीवरची आपले बचत गटाचे अध्यक्ष असतील, इतर कोणती जी यंत्रणा आहे त्या यंत्रणेमार्फत आपण ते अर्ज लाभार्थी ऑनलाईन करू शकतो. त्यामध्ये व्यक्तीने करावा तर चालेल किंवा कोणी इतर पाच सात प्रकारच्या यंत्रणेमार्फत जरी केलं तरी तो अर्ज स्वीकारला जाणार आहे.